उद्धव आणि फडणवीस यांची भेट झाली आहे. लिफ्टमधून एकत्र प्रवास केलेला पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकाच लिफ्टमधून या ठिकाणी गेलेले आहेत. या ठिकाणी लिफ्टमधून जाता वेळेस त्यांच्यामध्ये काही चर्चा झाल्याची दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय. विधान भवनातल्या लिफ्टमधून दोघांचा एकत्रित असा प्रवास, या भेटीनंतर या प्रवासानंतर आता चर्चांना उधाण आलेलं आहे. तर्कवितर्क लावले जात आहेत. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव एकत्र येणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. विधान भवनातील या ठिकाणी लिफ्टमधून देवेंद्र फडणवीस आणि उद्धव एकत्रित बाहेर आलेले आहेत. एकत्र प्रवास लिफ्टमधून केलेला आहे. तर दुसरीकडे चंद्रकांत पाटील यांची उद्धव यांच्यासोबत भेट झाली आहे. चंद्रकांत पाटील यांनी उद्धव यांना चॉकलेट दिलंय, तर अनिल परब यांना निकालाआधीच त्यांनी पेढा दिला आहे. त्यामुळे आता चर्चा रंगू लागल्या आहेत. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव यांचा लिफ्टमधून एकत्रित प्रवास, तर उद्धव आणि चंद्रकांत पाटील यांची भेट, यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चांना उधाण आलेलं आहे. आपण हे दोन्ही दृश्य पाहतोय. यामुळे आता एकीकडे पावसाळी अधिवेशन आता सुरू झालेलं आहे आणि त्यामध्ये या सर्व राजकीय घडामोडींमुळे आता चर्चा होत आहेत. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव यांचा एकत्रित लिफ्टमधून प्रवास, तर उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील यांची भेट, या दोन्ही भेटींमुळे आता चर्चांना उधाण आलंय. यावर आता देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, चंद्रकांत पाटील या सर्व घडामोडींवरती आता काय उत्तर देतात, काय वक्तव्य करतात याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. नेमकी ही भेट कशासाठी होती, नेमकी काय चर्चा झाली लिफ्टमध्ये, यावर आता देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, चंद्रकांत पाटील एकूणच यावर भाष्य करतील. मात्र त्याआधी चर्चांना उधाण आलेलं आहे, तर्क वितर्क लावले जात आहेत. नेमकी ही भेट कशासाठी होती, कशासाठी चॉकलेट देण्यात आलेला आहे, कशासाठी पेढा देण्यात आलेला आहे, अशा आता चर्चा रंगू लागल्या आहेत, प्रश्न उपस्थित होत आहेत.